श्री स्वामी समर्थ. थंडीमध्ये त्वचेसाठी घरगुती महत्त्वाच्या टिप्स. नंबर 1, रोज सकाळी उठल्यानंतर आपला चेहरा स्वच्छ धुवावा. यामुळे चेहऱ्यावरील अतिरिक्त तेल कमी होण्यास मदत होते. चेहरा धुण्यासाठी तुम्ही ऋतूनुसार पाणी वापरू शकता. हिवाळ्यात थोडंसं कोमट पाणी आणि उन्हाळ्यात थंड पाणी. नंबर 2, आपण जेही सनस्क्रीन वापरलं ते सनस्क्रीन लावताना चेहरा, मान, हात आणि जेवढा शरीराचा भाग आपला उघडा असतो, उन्हाच्या संपर्कात येतो, तिथे सनस्क्रीन आवर्जून लावले पाहिजे. ज्यांना सनस्क्रीन लावायला आवडत नाही त्यांनी फुल बाह्याचे कपडे घालावेत आणि फक्त चेहऱ्याला सनस्क्रीन तुम्ही लावू शकता. नंबर 3, ज्यांची त्वचा जास्त ऑइली असेल त्यांनी फेसवॉशऐवजी बेसन पीठ किंवा मुलतानी माती वापरावी. यामुळे चेहऱ्यावरचे अतिरिक्त तेल कमी होते. परंतु ज्यांची स्किन खूप सेन्सिटिव्ह आहे त्यांनी बेसन पीठ खूप बारीक करून तसेच गुलाबजल किंवा दुधात थोडंसं मिक्स करून लावावे. नंबर 4, चेहऱ्यावर जास्त काळवटपणा झाला असेल तर तो घालवण्यासाठी रात्री मसूर डाळीचे पीठ दुधात भिजून रात्रभर तसेच पडू द्यावे. सकाळी त्यामध्ये थोडेसे मध घालून चेहऱ्यावर आणि मानेवर लावावे. 5 मिनिटांनंतर हलक्या हाताने चोळून धुवावे. आठवड्यातून 2-3 वेळेस हा उपाय केल्यास काळवटपणा निघून जाईल. चेहऱ्यावर जास्त जोराने घासू नये. नंबर 5, चेहऱ्यावर हलकासा काळवटपणा आला असेल तर अर्धा चमचा हळदीमध्ये थोडेसे कच्चे दूध मिक्स करून पेस्ट बनवून चेहऱ्यावर लावा आणि 15 मिनिटे असेच राहू द्या. त्यानंतर चेहरा साध्या पाण्याने धुवा. यामुळे देखील चेहऱ्यावरचा काळवटपणा निघून जाईल. नंबर 6, महिन्यातून एक वेळेस फेशियल वॅक्स, आठवड्यातून एक वेळेस स्क्रब, मॅनिक्युअर, पेडिक्युअर, आठवड्यातून 2 ते 3 वेळेस फेस पॅक, 15 दिवसातून एक वेळेस फेस मास्क लावले पाहिजे. यामुळे तुम्हाला जास्त स्किन केअर देखील करण्याची गरज पडत नाही आणि चेहरा नेहमी सुंदर मुलायम दिसतो. नंबर 7, ओपन पोर्सची जास्त समस्या असेल तर आठवड्यातून एक वेळेस चेहऱ्याला बर्फाने मसाज करावा. यामुळे ओपन पोर्स बंद होतात. नंबर 8, रात्रीच्या वेळेस जर चेहऱ्यावर मेकअप तसाच राहू दिला तर चेहरा जास्त तेलकट होतो, पिंपल्स येऊ लागतात आणि ब्लॅकहेड्स, व्हाईटहेड्स देखील वाढतात. त्यामुळे झोपण्यापूर्वी चेहरा स्वच्छ धुवूनच झोपावे.
नंबर 9, तुमचा चेहरा जर खूप कोरडा असेल, म्हणजे खूप ड्राय स्किन असेल, तर आठवड्यातून एक वेळेस तुम्ही बदाम तेल किंवा नारळाच्या तेलाने चेहऱ्याला मसाज करू शकता. यामुळे ब्लड सर्क्युलेशन वाढते, त्वचा ग्लो करू लागते आणि ड्रायनेस देखील कमी होतो. परंतु ज्याची स्किन खूप ऑइली किंवा कॉम्बिनेशन आहे त्यांनी चेहऱ्यावर ऑइल लावू नये. नंबर 10, केसांना नियमितपणे दही लावल्याने केसांचा कोरडेपणा आणि कोंडा कमी होतो. यासाठी केसांना आणि टाळूला दही लावून अर्धा तास तसेच राहू द्या. अर्ध्या तासाने कोमट पाण्याने धुवावेत. केस चमकतात तसेच कोंडा देखील कमी होतो. नंबर 11, घरच्या घरी ओठ गुलाबी करायचे असतील तर बीटचा तुकडा 5 मिनिटे ओठावर घासावा. दिवसातून 2 वेळेस हा उपाय केल्यास आठवडाभर सतत असे केल्याने ओठ गुलाबी होतात. नंबर 12, चेहऱ्यावर काळे डाग असतील तर 1 चमचा काकडीचा रस आणि 1 चमचा बटाट्याचा रस हे व्यवस्थित मिक्स करून आणि हे टोनर म्हणून नियमितपणे चेहऱ्यावर लावा. हे तुमच्या चेहऱ्याला मॉइश्चराईज करण्यास आणि चेहऱ्यावरील काळे डाग देखील काढून टाकण्यास मदत करते. नंबर 13, त्वचा जर खूपच कोरडी पडत असेल तर थोड्याशा दुधात मध मिक्स करून चेहऱ्यावर लावावे. 15 ते 20 मिनिटांनी चेहरा धुवावा, त्यामुळे चेहऱ्याचा कोरडेपणा कमी होईल. नंबर 14, आवळ्याचा ज्यूस नियमितपणे पिल्याने केस लांब आणि मजबूत होतात, तसेच चमकदार होतात. केसांची वाढ चांगली होते. आवळा केसांसाठी एक वरदान आहे. नंबर 15, केस पांढरे होण्यापासून बचाव करण्यासाठी कढीपत्ता हा एक सर्वात उत्तम उपाय आहे. अर्धा कप कढीपत्त्याची पेस्ट घ्यावी, त्यामध्ये अर्धा कप दही मिक्स करावे. आता हे मिश्रण आपल्या टाळूवर आणि केसांना लावावे. 30 मिनिटे झाल्यानंतर कोमट पाण्याने केस धुवावेत. आठवड्यातून 2-3 वेळेस हा उपाय केल्याने देखील केस काळे होऊ लागतात. नंबर 14, केसांना मेहंदी लावताना मेहंदी नेहमी लोखंडाच्या कढईतच भिजवावी, यामुळे देखील केस काळे होतात. तसेच रोज 1 चमचा तीळ चावून खावी, वरून 1 ग्लास थंड पाणी प्यावे माठातले, यामुळे केस, त्वचा, एकंदरीत आपल्या शरीराचं आरोग्य चांगलं राहतं. नंबर 15, चेहऱ्यावर पिंपल्स झाले असतील तर ते फोडू नये, यामुळे पिंपल्सचे काळे डाग चेहऱ्यावर पडतात, जे डाग जायला खूप वेळ लागतो. त्यामुळे पिंपल्स नैसर्गिकरित्या फुटू द्यावेत.
नंबर 16, चेहऱ्यावर जर नैसर्गिक चमक यावी असे वाटत असेल तर चेहऱ्याला स्टीम देणे गरजेचे आहे. स्टीममुळे चेहऱ्यावरची घाण दूर होते, त्वचा मुलायम होण्याससुद्धा मदत होते, तसेच पोर्स देखील ओपन होतात. यामुळे आपल्या त्वचेचे पोषण होतं. म्हणून आठवड्यातून एक वेळेस तरी स्टीम घेतलीच पाहिजे. नंबर 17, अतिप्रमाणात तेलकट मसाले खाऊ नये. यामुळे शरीरात उष्णता वाढते आणि पिंपल्स येऊ लागतात. नंबर 18, चंदन पावडर 1 चमचा, मुलतानी माती 1 चमचा, हळद अर्धा चमचा, दूध आणि मध याची पेस्ट बनवून 15 ते 20 मिनिटे चेहऱ्यावर लावावे. तो पॅक सुकल्यानंतर नॉर्मल पाण्याने धुवावा. या पॅकमुळे चेहऱ्यावरील पिंपल्स कमी होऊन डागही कमी होतात. नंबर 19, चेहऱ्यावरून किंवा शरीराच्या इतर भागावर असलेले तीळ काढण्यासाठी बेकिंग सोडा देखील वापरावा. यासाठी बेकिंग सोड्यामध्ये कॉस्टर ऑइल टाकावे. कॉस्टर ऑइल किंवा बेकिंग सोडाची पेस्ट बनवून तीळ असलेल्या ठिकाणावर रात्रभर लावावी आणि सकाळी धुवून टाकावी. असे केल्याने तिळाचा डाग लवकर निघून जाईल. नंबर 20, लसूण पेस्ट देखील शरीरावर तिळाचे डाग काढण्यासाठी उपयुक्त ठरू शकते. यासाठी तुम्ही लसणाच्या पाकळ्या घेऊन त्याची पेस्ट करा. मग या पेस्टला तीळ असलेल्या ठिकाणी लावा आणि हवं तर त्यावर हलकी पट्टी बांधा. सकाळी त्वचेवरील पेस्ट धुवून टाका. असे केल्याने चेहऱ्यावरील डाग दूर होतील. 21, हळकुंड आणि जायफळ दुधात टाकून सहाणीवर उगाळून घ्या. हा लेप वांगाच्या डागावर लावा. 15 ते 20 मिनिटांनी चेहरा धुवून टाका. आठवड्यातून एकदा हा उपाय केल्याने नियमितपणे केल्यास वाघाचे डाग लवकर कमी होतात आणि हळूहळू निघून जातात. नंबर 22, वांगाच्या डागासाठी दही देखील अतिशय उपयुक्त ठरते. दह्यामध्ये थोडीशी हळद टाका आणि त्याने वांग असलेल्या जागेवर थोडी मसाज करा. 15 ते 20 मिनिटांनंतर कोमट पाण्याने चेहरा धुवून टाका. आठवड्यातून 2 ते 3 वेळा हा उपाय करावा. नंबर 23, बटाटा हा नॅचरल ब्लिचिंग एजंट म्हणून ओळखला जातो. वांगाच्या समस्यावर बटाट्याचा रस प्रभावी ठरतो. हा उपाय करण्यासाठी बटाट्याची साल काढा आणि तो खिसून घ्या. यानंतर तो पिळून त्याचा रस काढा व हा रस वांगाच्या डागावर लावा. 10 मिनिटांनंतर चेहरा धुवून टाका. आठवड्यातून 2-3 वेळेस हा उपाय करावा. वरील उपयुक्त आणि महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि तसेच नवनवीन टिप्स व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.